उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र झाले, त्याच्यावर एकदम आक्रमक अशी पत्रकार परिषद फडणवीसांची झाली. त्यात ते बोलले की साऱ्या दुनियाला मी किती म्हणजे माझं हिंदुत्व कट्टर हे साऱ्या दुनियाला माहिती आहे का देवेंद्र फडणवीसांचा जन्म हा हिंदू म्हणून झाला व देवेंद्र फडणवीस हिंदू म्हणूनच मरणार. आणि त्यांचं जे हिंदुत्व आहे ठाकरेंचं, हे फक्त मतांसाठी अंगावर भगवी शाल घेता व नंतर मतांसाठी मतं बदलतात व हे दोन्ही एकत्र आल्याने कुठलाही काही तुम्हाला वाटत असेल राजकारणात फरक पडतो, तो पडणार नाही.
नाही ना, आम्ही तर सांगतो फडणवीस काय बोलतात किंवा काय करतात तर आम्ही त्याच्याकडे दुर्लक्षच करतो, कारण फडणवीसांनी जे काही केलेलं आहे ते आम्ही प्रत्यक्ष डोळ्यात बघत आलेलो आहोत. त्याच्यामुळे ते काय बोलतात, शिंदे काय बोलतात त्याच्याशी आम्हाला काहीच लेणं देणं नाही. आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी मानतो आणि त्यांच्यात मागे राहणार आम्ही.
काय केलंय त्यांनी नेमकं?
काय करू, मराठी माणसाच्या हक्कासाठी आम्ही त्यांच्याशी झगडणारे आहोत आणि आम्ही पूर्वीपासूनच आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि आता पुढे पण त्यांच्याच पाठीशी आहोत.
आणि हे फुटलेली लोक पण
राज ठाकरेंना जर इथं जर सत्ता नाही दिली तर असं काय होणार आहे नेमकं? राज ठाकरेच का पाहिजे? राज ठाकरेंची
शिवसेना आणि मनसे पहिल्यापासून सत्तेवर नसली तरी.
हॅलो, काय बोलला तुम्ही?
राज ठाकरे जे आहे, समजा राज ठाकरेंनी मराठी माणसासाठी नेमकं काय केलं असं ते म्हणतात. आत्तापर्यंत त्यांनी फक्त विश्वासघात केला आहे मराठी माणसाचा. राज ठाकरेंनी मराठ्यांसाठी काय केलंय?
नाही ना, तुम्ही सत्ता तर देऊन बघा त्यांनी काय केलं, ह्यांनी काय केलं आणि सगळे सगळे जे काय करतायत ते आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी बघत आहोत. लोकांसाठी कोणी काय करत नाही. आज आपण मराठी आहोत, मराठी आहे म्हणून आपण आज उद्धव बाळासाहेब ठाकरेंना आम्ही हे करू.
ते म्हणता का ती खोटी शिवसेना आहे, खरी शिवसेना विचार शिंदे सेना पुढे घेऊन चाललेली आहे.
हो, आता काय तुम्ही बोलताय, तुम्ही आता एक उदाहरण दिलं तर तुम्ही हे करून द्याल की आम्हाला पण माहिती आहे पूर्वीपासून बाळासाहेबांचा वारस कोण आहे आणि काय आहे ते आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हे सगळे कोण ते आपण बोलू शकत नाही.
कोणाच्या पण बापाला कोण बाप मानतो का?
असं जे काय संविधानाप्रमाणे न्यायालयात जे जे काय होत आहे त्याला आम्ही काय आक्षेप घालू शकत नाही. पण आम्ही एवढं समजतो बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची ही पहिल्यापासून आणि आता पण त्यांची शिवसेना आहे.
तेच तुमच्या सेनेला म्हणता की तुम्हाला खान महापौर झाला तर चालेल का?
नाही ना, आम्हाला मराठीच हवं आहे आणि आमचं तर हेच आहे की आम्हाला मराठीच महापौर पाहिजे आहे मुंबईसाठी तरी.
ठीक आहे. दादा, काय नाव आपलं?
प्रवीण बाबाजी घाडीगावकर.
किती वर्षापासून मुंबई, पुढे या ना थोडं, मुंबईत किती वर्षापासून राहता?
50 वर्ष झाले.
काय काम करता?
मी आहे प्रायव्हेट कंपनीमध्ये आहे.
काय आहे, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, नेमकं मराठी माणूस काय वाटतं, नेमकं मनसे उद्धव सेनेला संधी?